नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे इंग्लिश बुक सिक्स मधील तुमची ही जी स्टडी टूर थ्री मधली ही जी कविता आहे ना, टाइम. टाइम म्हणजे काय? टाइम म्हणजे वेळ, हो की नाही? आणि प्रत्येकांचा वेळ कसा असतो? खूप महत्वाचा असतो. तर इंग्रजीमध्ये तुमचं काय प्रॉब्लेम होतं? मराठी माध्यमातील असल्यामुळे काही शब्दांचे अर्थ समजत नाहीत, हो की नाही? एक्सप्लेनेशन कळत नाहीत. तर मी तुम्हाला सगळं मराठीमधून एक्सप्लेन करून देणार आहे प्रत्येक शब्दाचा अर्थ. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन बसायचं आहे पेन्सिल आणि पुस्तक. ओके, जे माझे जुने विद्यार्थी आहेत त्यांना माहिती आहे की, अ, माझे जेव्हा व्हिडिओ बघतात त्यावेळी ते पेन्सिल आणि बुक घेऊन बसतात. पण जे नवीन आलेले असतील ना विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी हे मी खास आता तुम्हाला सांगत आहे. ओके, तर तयार आहात का तुम्ही? घेतलं का पेन्सिल आणि पुस्तक? व्हेरी गुड, शाबाश. बघा किती हुशार आहात तुम्ही. मग चला आता सुरुवात करूया आपण शिकायला थ्री पॉईंट वन टाइम. तर three point one time, time म्हणजे वेळ. How many seconds in a minute? आता एक मिनिटमध्ये किती सेकंड्स असतात? Sixty and no more in it. किती मिनिट असतात? सिक्स्टी. साठ सेकंदाचा एक मिनिट असतो. हे तुम्हाला शिकवलेलं आहे, ठीक आहे. किती? एक मिनिट, साठ सेकंदाचा एक मिनिट असतो, ठीक आहे. तर how many seconds in a minute? एका मिनिटमध्ये किती सेकंड्स असतात? Sixty and no more in it. ह्याच्यापेक्षा जास्त नाहीत. How many minutes in an hour? Hour म्हणजे काय? हवर म्हणजे तास. ओके, तर एका मिनिटमध्ये किती, सॉरी, किती मिनिट्स म्हणजे एक तास होतो? तर साठ मिनिट्स म्हणजे एक तास होतो. Sixty for sun and shower. Okay, उन्हामध्ये पाऊस पडतो ना, त्याला सन अँड शॉवर अशा एक म्हणी असतात ना, त्या तशा प्रकारची ती एक म्हण आहे. इंग्रजीमध्ये ते लोक असं म्हणतात, त्याला म्हणतात इडिओमिक, आयडिओमिक पेअर्स म्हणतात, ठीक आहे. ज्याच्यामध्ये दोन शब्द एकत्र जॉईन करून ते बनवले जातात. ओके, तर sixty for sun and shower. How many hours in a day? एका दिवसामध्ये किती तास असतात? तर twenty four for work and play. किती तास असतात? चोवीस तास. चोवीस तासाचा एक दिवस. फॉर वर्क अँड प्ले म्हणजे हे सुद्धा कसं सन अँड शॉवर सारखंच आहे.
तर वर्क अँड प्ले, काम करण्यासाठी आणि खेळण्यासाठी चोवीस तास असतात. दिवसाचे चोवीस तास असतात. How many days in a week? एका आठवड्यामध्ये किती दिवस असतात? Seven, both to hear and speak. हे आपल्याला माहितीच आहे. आठवड्याचे सात दिवस, Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. त्याच्यानंतर how many weeks in a month? एका महिन्यामध्ये किती आठवडे असतात? वीक्स म्हणजे काय? वीक्स म्हणजे आठवडे. ठीक आहे. How many weeks in a month? Month म्हणजे महिना. एका महिन्यात किती आठवडे असतात? Four as the swift moon runs. किती? चार आठवड्यांचा एक महिना होतो. रंथ म्हणजे काय? एक धावण्याचा एक जुना असा प्रकार आहे, त्याला रंथ म्हणतात. ठीक आहे. त्यानंतर how many months in a year? आता वर्षामध्ये, इयर म्हणजे वर्ष, एका वर्षात किती महिने असतात? तर twelve. The almanac makes clear. तर डिसेंबरच्या नंतर एक वर्ष पूर्ण होऊन जातो, हो की नाही? तर ट्वेल्व असतात, बारा महिने. वर्षाचे किती महिने असतात? तर बारा असतात. How many years in an age? वय, वयाचे किती वर्ष असतात माहिती आहे का तुम्हाला? मला तर नाही माहिती बाबा. ऍक्च्युली नॉर्मली कसं असतं, शंभर वर्ष जग असं म्हणतात की नाही? तर one hundred says the sage. Sage म्हणजे जी चांगली माणसं असतात ना, ते लोक काय म्हणतात? शंभर वर्ष आयुष्य जगा. सेज चांगले माणसे, चांगली माणसे किंवा संत, हे लोक काय म्हणतात? शंभर वर्ष सॉरी आयुष्य जगा असं म्हणतात, हो की नाही? How many ages in time? आता प्रत्येक वेळेमध्ये किती वय असतं हे आपण सांगू शकतो का? नाही, हो की नाही? तर no one knows the rhyme. तर ह्याचं जे राईम आहे हे कुणालाही माहीत नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही जी तुमची कविता आहे ती लिहिली आहे क्रिस्टीना रोसेट्टी यांनी. ठीक आहे. आता शंभर वर्ष आपल्याला माहित नाही. बघा, इथे चित्र बघितलं ना की तुम्हाला सगळं समजायला लागेल. ठीक आहे. तर आता ही कविता तुम्ही कशी वाचणार ते आपण एकदा बघून घेऊया. ठीक आहे. तर three point one, how many seconds in a minute? Sixty and no more in it. How many minutes in an hour? Sixty for sun and shower. How many hours in a day? Twenty-four for work and play. How many days in a week? Seven, both to hear and speak. How many weeks in a month? Four, as the swift moon runneth. How many months in a year? Twelve, the almanac makes clear. How many years in an age? One hundred, says the sage. How many ages in time? No one knows the rhyme. तर अशा प्रकारे ही कवितेचं वाचन तुम्ही करा आणि कविता पाठही केली तरी सुद्धा चालेल. तर इथे तुम्हाला काही शब्दांचे अर्थ त्यांनी दिलेले आहेत. स्विफ्ट म्हणजे मुव्हिंग क्विकली, पटकन हालचाल करणे. आल्मनॅक म्हणजे काय? A book that gives information about panchang. पंचांग. <clears throat> आल्मनॅक म्हणजे काय? पंचांग. प्रत्येकाच्या घरी असतोच तो पंचांग. ठीक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सगळं कळतं ना, काय तिथी आहे, काय मुहूर्त आहे ते. ठीक आहे. त्याच्यामध्ये सगळं डिटेल दिलेलं असतं. रंथ म्हणजे धावण्याचा एक जुना प्रकार. सेज म्हणजे wise man. Pointers: form pair to read the poem aloud. One person read the question. एकाने प्रश्न वाचा आणि एकाने काय करा, read the answer. Practice doing this, then present the poem in a pair. असं जोड्यांमध्ये ते तुम्ही, पेअर म्हणजे काय, जोडी, जोडी बनवा आणि ही पोएम गा. आता ह्याच्या खाली जी तुम्हाला प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत ते मी लवकरच तुम्हाला सोडवून देणार आहे. ठीक आहे. तोपर्यंत कविता व्यवस्थित तुम्ही समजून घ्या. ओके, चला मग भेटूया लवकरच सोडवायला प्रश्नांची उत्तरे. ठीक आहे, बाय बाय.